नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. येत्या गाळप हंगामात ग्रीन पॉवर शुगर साखर कारखाना सहा लाख मॅट्रिक टन ऊसाचे गाळप करणार असून त्यासाठी योग्य अशी तोडणी वाहतूक यंत्रणा सज्ज केली असल्याचे प्रतिपादन कारखान्याचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले. यावेळी गाळपास येणाऱ्या ऊसाला पहिली उचल तीन हजार जाहीर करण्यात आली आहे. पहिली उचल जाहीर करणारा ग्रीन पॉवर शुगर्स हा राज्यातील पहिलाच कारखाना ठरलाय. गोपूस तालुका खटाव येथील ग्रीन पॉवर शुगर साखर कारखान्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बाराव्या गळीत हंगामाचा शुभारंभ, बॉयलर अग्निप्रतिपन व काटापूजन समारंभ कारखान्याचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, सुविद्य पत्नी अपर्णाताई देशमुख व लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख अण्णा यांच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख, विलासराव देशमुख, जयदीप देशमुख, दत्तात्रय सूर्यवंशी, राजाराम गरुड, विजय पाटील, सत्यजित देशमुख, शिवाजीराव मगर पाटील, विजय काका पाटील, रोहित पाटील, श्रीकांत निकम प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना संग्रामसिंह देशमुख म्हणाले की अल्पावधीतच कारखान्याने सभासदांचा विश्वास कमावलाय. परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी आपला ऊस गाळपासाठी आपले कारखान्यास पाठवावा. चालू गळीत हंगामास गाळपास येणाऱ्या ऊसास चांगला दर देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. कारखान्याची सर्व यंत्रणा सज्ज आहे. वेळेत जोडणी करून कारखाना गळीतासाठी सज्ज करण्यात आलाय. ग्रीन पॉवर शुगर्स कारखाना देशात प्रथम क्रमांकाचा पारदर्शक कामकाजाचा कारखाना होण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र मिळून प्रयत्न करायचे आहे. स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या हस्ते गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. लबाड आणि कुणाचे पैसे बुडावले अशी एकही व्यक्ती म्हणणार नाही. राजकारणात पातळी धरून विकासाचं काम झालं पाहिजे अशी आम्हाला शिकवण आहे. कोणत्याही कार्यकर्त्याला समाजात मान खाली घालून देणार नाही. कारखान्याची दररोज चार हजार दोनशे टन गाळप क्षमता आहे. आपण कारखान्याला ऊस पुरवठा करून सहकार्य करावे. व्यवहाराची जबाबदारी माझी राहील. युवा नेते विश्वतेज देशमुख म्हणाले की स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख अण्णा यांच्या आशीर्वादाने आपण समाजकार्य करीत असताना संस्था सक्षम करण्यासाठी सर्वांची साथ महत्त्वाची आहे. आगामी काळात युवा उद्योजक निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. जनरल मॅनेजर झुंजार आसबे म्हणाले की ऊस तोडणीसाठी दोनशे पंचवीस चार चाकी वाहने, एकशे पन्नास अंगद गाडी, पन्नास बैलगाडी व तीन हार्वेस्टिंग मशीन सज्ज आहेत. नियोजनबद्ध कार्यक्रम तयार करण्यात आला असून सर्व अधिकार व कामगार यांना योग्य सूचना देण्यात आल्या. यावेळी लक्ष्मण कनसे, बालहरी देशमुख, राजाराम कुंभार, बिरू मस्के, दाजीराम मोहिते, रामभाऊ पवार, लक्ष्मण बकाळ, महेंद्र पवार, धोंडीराम महिंद, बाबासाहेब शिंदे, अशोक मुळीक, पोपट कळके, मंदाताई करांडे, नाथा रेणुसे, संजय पवार, सचिन सावंत, जयवंत मदने, शंकरराव शेंडगे, हनुमंतराव कदम, ज्ञानदेव करांडे, उत्तम चव्हाण, मोहन शिंदे, दत्तात्रय उतळे, सूर्यकांत खटावकर, राजू मदवाणे, शीतल सावळवाडे, राजेंद्र बर्गे, विश्वजित पाटील, श्रेणिक पाटील, संकेत पाटील, नितीन सूर्यवंशी, भानुदास सूर्यवंशी, जनरल मॅनेजर झुंजार आसवे यांच्यासह सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, वाहतूकदार, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक जनरल मॅनेजर झुंजार आसबे यांनी तर अशोक मुळीक यांनी आभार मानले. Bureau report, seven star news.